इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत शिरोळ येथे ओबीसी कार्यशाळा संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीनं राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची कार्यशाळा शिरोळ येथे उत्साहात पार पडली. या कार्यशाळामध्ये इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालिका सौ सुनीता नेर्लीकर, तालुका समन्वयक सचिन परब, गीतांजली साठे, दीपक शिंदे यांनी इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीनं महाराष्ट्र शासन यांनी उपक्रम राबवत त्याविषयी माहिती दिली. महात्मा ज्योतिराम ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर अर्थात महाज्योती महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी पुणे अर्थात अमृत महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळ आणि त्यांच्या विविध उपमहाकंपन्या आणि वसंतराव नाईक विमुक्त व भटक्या जमाती विकास महामंडळ व त्या अंतर्गत असणाऱ्या विविध कंपन्या व महामंडळ यांच्यामार्फत विद्यार्थी, सुशिक्षित बेरोजगार, व्यावसायिक बचत गट आणि महिला यांच्यासाठी वेगवेगळ्या शिष्यवृत्ती द्या, तसेच व्याज सवलत योजना, परदेशी उच्च शिक्षणासाठी सवलती आदी माहिती या कार्यशाळेत देण्यात आली आहे. त्यासोबतच शिरूर तालुक्यातील या योजनांच्या कार्यशाळेचे नियोजन इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्या वतीनं प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड व दालवाड यांनी केलं. या संपूर्ण कार्यशाळेचं नियोजन डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील पॉलिटेक्निक कॉलेज शिरोळचे सर्व स्टाफ, विद्यार्थी यांनी केलं. यावेळी शिरोळ तालुक्याचे तहसीलदार अनिल हेळकर, DS Patil, आश्रमशाळा तेरवाडचे मुख्याध्यापक दरिकांत कोळेकर, दानवाड आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, बाबासाहेब तिबिले, संतोष भुयेकर, BA Patil, शिष्यवृत्ती विभाग प्रमुख उमर महेश पाटील, DB Sutar, Amrapali Kamble, register Kulkarni जिरे, सर्व विद्यार्थी व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल अंबुपे यांनी केलं.